श्री गुरुदेव दत्त. तेजोमय प्रवास या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. adhyatmik Katha, bodhkatha आणि प्रेरणादायक कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे ही विनंती. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. भगवंताची कृपा झाल्यावर काय होते? भगवंताकडून मिळणारी छोटीशी मदतही किती मोलाची असते, हेच आज या कथेमधून आपण पाहूया. एकदा श्रीकृष्ण आणि अर्जुन फिरायला बाहेर पडले. वाटेत त्यांना एक माणूस भीक मागताना दिसला. अर्जुनाला त्याची दया आली. त्यांनी त्याला सुवर्णमुद्रांनी भरलेली एक थैली म्हणजेच पिशवी दिली. या अचानक धनलाभाने तो माणूस अतिशय प्रसन्न झाला. मनात आपल्या सुखी संसाराची स्वप्ने रंगवत आपल्या घराच्या दिशेने जाऊ लागला. पण त्याचे दुर्भाग्य त्याची सोबत सोडायला तयारच नव्हते. वाटेत चोरांनी त्याला अडवले आणि सुवर्णमुद्रांनी भरलेली थैली त्याच्या हातातून चोरून घेऊन गेले. तो माणूस दुःखी मनाने आपल्या चरितार्थासाठी पुन्हा भीक मागू लागला. अर्जुनाला जेव्हा तो माणूस पुन्हा भीक मागताना दिसला तेव्हा त्यांनी त्याचे कारण विचारले. सर्व हकीकत ऐकल्यानंतर अर्जुनाला त्यांची दया आली आणि त्याला एक मौल्यवान माणिक दिले. ते घेऊन तो घरी पोहोचला. त्याच्या घरात एक जुने मडके होते. त्याचा वापर गेल्या कित्येक दिवसात झाला नव्हता. चोराच्या भीतीने त्याने ते माणिक त्या मडक्यात लपवून ठेवले. अजूनही त्याचे दुर्भाग्य त्याची सोबत सोडायला तयार नव्हते. दमल्यामुळे त्याला गाढ झोप लागली होती. त्याचवेळी त्याची पत्नी नदीवर पाणी भरण्यासाठी गेली होती. वाटेत धक्का लागून तिचे मडके पडून फुटले. तिने विचार केला व घरी असलेले जुने मडके घेऊन पाणी भरायला नदीवर गेली. मडके स्वच्छ धुवून चांगले पाणी भरून घरी आली आणि माणिक पाण्यातच पडले. माणसाला जेव्हा हे कळले तेव्हा तो खूप दुःखी झाला. चरितार्थासाठी पुन्हा भीक मागू लागला. अर्जुन आणि श्रीकृष्णाला जेव्हा तो भीक मागताना दिसला तेव्हा त्यांनी त्याचे कारण विचारले.
त्याची सर्व हकीकत ऐकल्यानंतर त्यांना वाटले की याच्या नशिबात सुख नाही आहे, आपण काहीतरी करूया की जेणेकरून हा यातून बाहेर पडेल. आता यापुढे देवाची कृपा सुरू झाली. श्रीकृष्णाने त्या माणसाला दानात फक्त 2 रुपये दिले. अर्जुन म्हणाला, प्रभू, मी दिलेल्या सुवर्णमुद्रा आणि माणिक या माणसाचे दारिद्र्य घालवू शकले नाही, तर या 2 रुपयांनी काय होणार? हे ऐकून श्रीकृष्ण फक्त हसले आणि अर्जुनाला त्या माणसाच्या मागे जायला सांगितले. तो माणूस चालता चालता विचार करू लागला की 2 रुपयात धड एका माणसाचे जेवण पण होत नाही आणि देवाने असे का केले, ही देवाची कसली कृपा आहे, असा तो विचार करू लागला. चालत असताना त्याची नजर एका मासेमाऱ्यावर गेली. त्याच्या जाळ्यात एक छोटासा मासा तडफडत होता. माणसाने विचार केला की 2 रुपयात आपले पोट भरणार नाही, पण या माशाचा जीव वाचू शकतो. सौदा करून त्याने 2 रुपयांचा तो मासा विकत घेतला. त्याला आपल्या कमंडलूमध्ये घेतले, त्यात पाणी भरले आणि त्याला नदीत सोडायला निघाला. प्रभूची लीला बघा, माशाच्या तोंडातून काहीतरी बाहेर पडले. निर्धन माणसाने ते पाहिले तर काय आश्चर्य, माशाने गिळलेला तोच माणिक होता की जो त्याने मडक्यात ठेवला होता. तो माणूस अत्यंत आनंदाने ओरडू लागला, सापडला, सापडला. नेमका त्या बाजूने तो चोर चालला होता ज्याने त्याच्या सुवर्णमुद्रांची थैली चोरली होती. त्याने माणसाला सापडला, सापडला असे ओरडताना पाहिले. चोर घाबरला. चोराने विचार केला की याने मला ओळखले आहे आणि आता हा राजाकडे माझी तक्रार करील. घाबरून त्या चोराने सर्व सुवर्णमुद्रा त्याला परत आणून दिल्या आणि क्षमा मागू लागला. हे पाहताच अर्जुनाने श्रीकृष्णाला नमस्कार केला. जे काम एका सुवर्णमुद्रांनी भरलेली थैली आणि मौल्यवान माणिक करू शकले नाही, ते आपल्या 2 रुपयांनी करून दाखवले. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, हे सर्व आपल्या मनाचे खेळ आहेत. जेव्हा तू थैलीभर सुवर्णमुद्रा आणि मौल्यवान माणिक त्याला दिलेत, तेव्हा त्याने फक्त स्वतःचा विचार केला.
पण 2 रुपये दिल्यानंतर त्याने दुसऱ्याचा विचार केला. म्हणून जेव्हा आपण दुसऱ्याचा विचार करतो, दुसऱ्याचे भले करतो, तेव्हा आपण देवाचे काम करत असतो आणि तेव्हा देव आपल्यासोबत असतो. हीच तर खरी भगवंताची आपल्यावर कृपा असते. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवावे. adhyatmik Katha, bodhkatha आणि प्रेरणादायक कथांसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे ही विनंती. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.